Hello guys, welcome back to my channel. आज आम्ही सगळे जमलोय गेम खेळायला असं सहज आणि आमचा परिवार बसला इकडं. आम्ही गेम चालू आहे. जो बोलेल त्याला मारायचा आणि हसला त्याला मारायचा. सगळ्यांनी मार खाल्ला, पहिला मार मीच खाल्ला. हाय हाय, असं पादे पादे, हाय, पादे पादे पादे. थांब ना, थांब ना. इकडे बाबू, इकडे गेली. हाय कर, हाय कर, hi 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 hi. Hello guys. काय थांबायला मार, हे मारायला. आलू आलू. ए ए, तुम्ही तुम्ही सगळे आता असं मारलं पाहिजे.
हे असं
असं नाही मारे, असं मारे. नाही नाही,
असं तरी त्याला मारला.
ए, असं त्याला पण मारे, असं त्याला पण मारे. थांब थांब.
असं मी मार्या का पहिला सांगतो.
ए, तू वाचलाय मग कशी पळालास, बोललास ना.
मला आता नाही.
अरे, अक्षरशः गप्पच खाली बसून दे. जागा म्हटली काय आता तिने बघ. दणका मारा, दणका पटकन लागला आता पटकन. अरे तो म्हणाले वरून विमान आलाय बघ.
तू गप ना आता.
थांब, स्टार्ट नाही झाला अजून. काढू ना
वन टू थ्री स्टार्ट. काढू दे ना.
आवाज काढ नाही, आवाज काढ नाही. मग तू जोक केला शोका समजेल. तू तुला जोक करायला लागेल, काहीतरी जोक करायला लागेल.
हा नाही चल.
जोक पण करूया का? नाही, थांबा. असं मारी ना, पक्का जोक असल्यावर असं स्माईल केलं नाही, पक्का जोक हू करून असल्यावर. हा, आवाज पण असल्यावर त्याला मारी का. एक दोन तीन स्टार्ट. एक दोन तीन स्टार्ट. जा पटकन. घ्यायला याला, घ्यायला याला, घ्या घ्यायला घ्यायला.
चला, one two three start.
One two three start.
या मारा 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 मारा. काय चालू उठून आलाय मारासाठी माहित आहे.
हिने मला जाम मारले.
बऱ्या परत आवाज बऱ्या. हा
हिने मला चार पाच बदन मारले. आधी
ए आलू आलू मारा आलू मारा आलू मारा. हा तुला मारलाच नाही त्याला सौरभनी
अरे राहू दे काय ते
मला किती सांगतो नाही. चला एक दोन तीन.
ए, तो मोबाईल
हा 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 हा
सगळे मोबाईल.
एक दोन तीन स्टार्ट.
अरे मी कुठे येऊ ना
ती बघ कशी जोरा मारते.
लढतो तो लढतो.
भारी टपका आता है.
पर्या पर्या अंकुल जाम टोकली तुला.
म्हणजे डोळ्यात पाणी.
आता तुला अथॉरिटी डायरेक्ट उठ काय पण कर.
दोन मिनिटं मला चालू दे मग.
जिजू काहीतरी हसा ना जिजू तुम्ही पण.
हिला फालुदा पाहिजे नाही, हिला फालुदा दे.
तुमच्या मस्त मालिश करून भेटेल.
फालुदा नाही, प्युअर फालुदा.
Three start.
निखिल.
अरे काय एका बाबा भाऊ. ए बाबू मध्ये
ही ही खबर मला तिसरी दिली. बोलतो मी काय केलंय बोलतो. मोठी ए मोठी बोलतो मी काय केलंय बोलतो. हम्म.
अरे बोलली बोलली.
नाही, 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 नाही.
अरे
आमचं बारीक मोठा बघत नाही आमचं नाही काय येणार की बारीक
तू चार चार हिला लढवतो आता.
हाय नाही बस बस खेळ बस बस.
बस बस बस.
हा गरबा लावा, गरबा लावा, जा गरबा लावा.
बारीक.
हाय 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 कर हाय कर हाय कर हाय
हाय कर. त्याची मुलाला खाली घाला.
अंशू अंशू तिला आवळून ठेवली नुसती आई. हे कनेक्ट होते का बघ. हो कर मग.
नको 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 ठेव.
हो म्हणजे फुकट मार घाला बाई यारा. हो मग चंद्र आलाय. हे बघ चला दूध तापवा.
चंद्र आला कशी आला?
दिसत नाही, दिसत नाही. परवा येईल, परवा
दिसत ना, दिसतोय बघ दिसत.
साडे अकरा साडे अकराला झाले.
परवा येईल, परवा.
पुढे
चंद्र साडे अकरा झाले ना?
साडे अकरा नाही, बत्तीस, अकरा बत्तीस ला आले, अकरा बत्तीस
साडे अकरा झालं चंद्र.
फुलभाज्या.
ला आले, बत्तीस.
ए होतंय का?
नाव काय विचार तर ठेव.
टॅग टॅग
अरे नाव माहित नाही तुला, गाव तरी माहित आहे.
अरे तू जेलमध्ये होता.
सगळ्या मार खाल्ला पण जवळनी मार नाही खाल्ला.
खाल्ला.
चला असं पटापट. नाही खाल्ला नाही खाल्ला नाही खाल्ला ना
नाही खाल्ला. मला वाटलं कोणी मारलं मला, इथं कोणी मारलं, वाटलं जिजून मारलं.
नाही नाही खाल्ला.
ए साडूनी पण नाही का खाल्ला?
हे काय बोलत नाही माहित झाल्यापासून गप्पच राहिलं, काही बोलतच नाही. निकीला मार खावाला नाही उलट.
तिथे रेंजच गेले.
सारू.
तिथे हाय.
ही बाई कशी लपले, ही लपले बघ अशी एवढीशी. थांब ना, एवढीशी ही पोरगी लप ही गप्प राहिलेली.
अंजू वॉकर, अंजू वॉकर, हाय कर, हाय कर, ए हाय करू दे थांब तिला. हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर.
केला तिने दोन वेळा ऐकला लपून राहिली. अगं बाई अगं बाई
जेव्हा नाचत तेव्हा नाचते.
आपली एरी
सात सात करोड.
आपली एरीला आठ करोड.
अंशू इकडे.
मच्छर होतो मच्छर होतो.
तिचा पायाचा खाली करा, पायाचा या लेंगाचा पाया कसा.
खाली करा लेंगा, खाली करा. अंशू.
अरे
अरे तुला माहित नाही यो राशी माझी केस होता ना यो. बाबा ना
अरे वेगळा तोंडा, दुसऱ्यांना बोलतो तोंडा वेगळा, मोठी माणसाकडून त्याला
बाबा अरे डबल ढोलकी यो. उभे राहा.
थ्री सिक्स्टी कॅमेरा.
अरे सगळं जमत. दादा ए आता मला सगळं जमत.
थांबा ना, सरळ बस ना का तुला काय लावलं?
अंशू
ए तुम्ही ताई आम्ही पण आहेत, जरा वेगळा बोला काहीतरी.
तुमचं वेगळं
तुमचीच कुकत नाही तर आम्ही काय तुमच्या घ्यावं मग
अरे तुला पारदा आणून दिला का?
हे तुला बोलू पाहिजे
अरे इथे पालतो आठवले आका ब्लॉक मध्ये पालतो नाव येता काय करशील?
जाऊ दे तिच्या
अरे आठ दिवस पारदा आला आता आणि पारदा आणला नाही.
अरे आरती कुठे राहिली?
साठ रुपये शेव खावले ना मला, तीस मला फालुदा पाहिजे हिला.
ओ क्या बोल रहे हो?
तेवढं तरी खायला दिला ना.
ए भाई डबल दिले
ए पण तेवढं दिला ना आम्ही दिला ना.
ए काय तुमचा?
डबल दिले बोलतो.
हा मग डबल काय दिला?
दिलेला महत्व आहे
नको बोलू.
हा हा हा
वडापाव आणतो वडापाव.
हा.
भाई नको त्याशी तुम्ही तर बोललो.
मग तू खा आता मला
नको तो दूध देणार ना.
Oh my God.
तर मग नको या नको
ते बरोबर येऊस.
यांच्या पसंतीचा मागला तर भिकायला लागायला लागलं.
हो मग बरोबर आहे, गोष्ट बरोबर आहे.
पण एक फालुदा हे बघ, मला काय पुढची होऊन जात नाही.
ये उद्या आणू दे,
हे बघ, एक फालुदा आणला तर अर्धा अर्धा दिला
या या कहाणीच्या घशान घाल.
नको मला मला आवडत.
ट्राय करून दे.
मी माझं नाही
तुम्हाला इच्छा नाही का?
ए पूजे पूजे
मी माझं नाही करत, सगळ्यांचं नाही करत. मला फालुदा आवडत नाही पण सगळ्यांना मी सांगते त्याला.
मग गु खा आपला तुला आवडत
पळून का मग आता येडा मला
अय्यो गावात कसा टोकला याला.
परत परत एकच हट्टा करता एकच सांग.
उठ परा उठ परा उठ परा उठ.
मुठी मुठी
पाटक्यानं पाणी प्यायला जाईल.
ती दे तू.
तुला वाटलं नाही काय फालुदा आणून द्यावा आठ दिवस आठ दिवस
तुमची काय जोडी फुटणार आहे का नाही कधी? नाही फुटणार?
ते काय झाले?
ऍड नाही नाही बॅग झाली ती, तिला घेतलीच नाही, हिला हिला घेतलीच नाही तनुश्रीला कटअप केली.
अरे हिला घेतलीच नाही ताई. कटक केली
काय काय असं तुझी मैत्रीण अशी हे बसायला पण जागा दिली नाही.
अरे आता तुझी माहिती तुझी दुसरी माहिती आले.
हे ती काय बाची आहे तिची, एवढीच्या पोरीची एवढीशी बाची, या एवढीच्या पोरीची एवढीशी बाची बघा ही.
नको मोबाईल दाखवू तिला. अरे तरी बसले तरी ती. आता ह्यो बसलेलीच ती. माझी जाऊन
<laughs> माझी जवळ का सुते पत्रिका झाली का लिहून?
तोंड बंद कर, तोंड बंद कर,
नक्की का देऊ शकतो ना लिहायला?
ए थांब, बस, उठू नको, उठू नको.
तोंड बंद कर.
सुते
मम्मी कुठे? मम्मा मा किती रे? मा मा
मांजर लागलं तिला, मांजर.
मा किती रे? मा
मा बसले तुला दिसत नाही मामा.
बस बस
सोड तिला, सोड, जाऊ दे.
बस ती गप्प चांगली जा बघ ना, मामा चॉकलेट नाही
जा मामाकडे.
पत्रिका झाली लिहून नक्की ना?
मामा ना कॅडबरी. जा, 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 जा.
अगं
मोबाईल अशी बघ.
जा, ए, ए, आजोबा.
वैतागला तिकडे मजा येते उलट बसल्यावरती.
कुठं
बाईचा गमती काढतात ना. काही नाही, फेल गेली बापी सभा फेल गेली.
मला वाटलं तुमच्या खायला प्यायला आणलं असं मला.
हो घाला रोज घाला पहिला बाई.
ए पूजे
किती चॉकलेट आणले ना तीन पोराला जा मग बाई
काय काय बोल
अरे बटाटे आईस्क्रीम कुठे आहे?
मग
ए,
ही कुठे
नाही सांगितलं आम्ही दाखवतो आणाला.
बटाटे आईस्क्रीम इथे आईस्क्रीम झाले.
ओके बाई,
अंशू इकडे बघ लवकर.
गिरीला बोलून दाखवते बघ किती गिरीला बोलून दाखवते.
अरे आईस्क्रीम नको प्यायचं ना.
हे सगळे टायर्ड झाले, ते माणसं टायर्ड झाले, आता काही मजा नाही काही नाही.
काय स्वीट आण ना काहीतरी.
हा स्वीटी आणू का?
आम्ही दोघी
ए मोती तुला खावलं ना तुम्ही?
बघ ना, ती नव्हती अजून तो बाजू तो पण नव्हता, तो पण नव्हता.
ए बाई आजी जवळ मी पण होतो, मी बोललो मी पण होतो.
नको मला आवडत पण नाही.
अरे साठ रुपयाची
गाईज बाय बाय. काय लोक काय बोलत नाही. आता आम्ही ब्लॉग बंद करतोय. सगळे वैतागलात, एक गेम खेळत नाही का चांगली व्यवस्थित फक्त मार खाऊन वैतागल्यात सगळी.
त्या पुढे दाखव.
मग सांग जा जिजूला सांग, जा जिजूला सांग गेम खेळायला.
आणू जरा तरी काहीतरी आणला ना त्याला तरी. गेम केला ना.
तुम्ही पन्नास चिकन आणलं त्या दिवशी.
बरे निकल्या हिच्या का बोलून दुसरं आणलं तर आमचा पण चालले ना.
जिजू गेम नाही खेळत.
ही काय मध्ये मध्ये बोलतोय हा?
ए, आमचं बरे आहे, आम्ही काय पण बोलू.
हो आमच्या बोले निघत तू तू तळून खा, तू तळून खाला खाल्ला.
नको आता संगीत खुर्ची नको.
आमचं बरे, आम्ही काय पण बोलू शकतो.
तसं नाही निघत गु तळून खाऊन त्याला
आणि इकडे चालले त्यांची भांडणा.
आमचं बरे, आमचं बरे, आम्ही काय पण बोलू शकतो.
मग खाल्ला काय खाल्ला
आम्ही नाही खाऊ शकत पण तू बोलला तर बोलू दे ना. आमचं बरे, आम्ही काय पण बोलू शकतो.
त्या दिवशी पन्नास चिकन
बुवाला माहिती.
वैताग वैताग इथं मोबाईल काढला शेवटी.
इथे नाही का इथे समोर कुठे घेतला
माझ्या जमाना याला
म्हणते वैतागली का? काय झालं?
एक जरा घरी
तात्या पण तो पण व्यापारी.
पाणी
Bye bye guys.
आमच्या पन्नास किलो सत्तर देतो. मी डायरेक्ट सांगतो, आमच्या घरात बापूस खात असतो सामान.
Bye, good night.